हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजा आहेत का? तर जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. आणि जी साडी पहा, काठपदर पण दिसणार आहे किंवा दागिना सिल्क साडी जी यायची आपली चंदेरीमध्ये जी साडी यायची तिच्यासारखी सेम काठपदर साडी असणार आहे, पण ब्रॉकेटमध्ये थोडंसं चेंजिंग झालेलं आहे साडीमध्ये. आणि काठ जे आलेले आहेत खूपच सुंदर डार्क कलरमध्ये साडी. तर पाहून घेऊया आपण साडी कशी असणार. ही जी साडी होती पहा, काय सुंदर काठपदर साडी आहे, ब्रॉकेटमध्ये डिझाईन आलेली आहे आणि काठ जे आलेले आहेत पूर्ण डार्कमध्ये आलेले आहेत. तर हा पीस आपल्याकडे सेलिंगसाठी अवेलेबल आहे. पहा, छान अशी साडी थोडी खोलून दाखवते. आणि सुंदर असा पिस्ता कलर, मोरपंखी कलर पण दिसतोय, पिस्ता नाहीये मोरपंखी कलर आहे. आणि छान अशी सुरुस्की पण आलेली आहे या साडीला. ब्लाऊज पीस पाहून घ्या, पहा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय आणि 1 मीटरचा आहे कमीत कमी. आणि पहा किती डार्क कलर आलाय, छान दिसत असेल साडी. ते एक कमेंट आणि एक लाईक द्यायची आहे. बाकीचे कलर पण पाहून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ही बघा, आता सध्या ट्रेंड जो चाललेला आहे वेली साडीचा ट्रेंड चालू आहे. तर हिच्यामध्ये पण कलर अवेलेबल आहेत, जरा जवळून बघून घ्या. काय सुंदर वेली साडी आहे, कॉपरचं कॉम्बिनेशन आहे, काठ सुद्धा सुंदर आलेले त्या साडीचे. तर ही साडी आपल्याकडे सेलिंगला असणार आहे आणि खास करून मकर संक्रांत ऑफर आहे. ही साडीची सेलिंग फक्त 1100 रुपये अशी असणार आहे. कोणाला हवी असेल त्यांनी पटकन यायचे खरेदीला. आणि नेहमीच राणीताईचं झाले पटकन यायचं पटकन यायचं. पटकनच्या मागे पण कारण आहे, कारण साडी आपल्याकडे आली की म्हणजे थांबून राहत नाही, साड्या पटापट सेल होतात, त्यासाठी बोलते पटकन यायचे. तर हा बघा बेबी पिंक कलर, सुंदर असा बेबी पिंक कलर आणि काठ पाहून घ्या, काय सुंदर काठ आलाय. ब्लाऊज पीस पण सुंदर असणार आहे. तर हा पहा पल्लू, एकदम भारी असा पल्लू आहे. ह्या साडीची सेलिंग असणार आहे 3000. एकदम सुंदर सॉफ्ट कपडा आलाय आणि मी एक पॅटर्न तुम्हाला खोलून दाखवते. साडी खोलून पाहिल्याशिवाय साडी समजत नाही. तर पहा काय सुंदर साडी असणार आहे आणि साडीचे गोंडे पण पहा, काय सुंदर असे गोंडे आले साडीला. बघा साडी दाखवा थोडा वेळ. तर पहा काय छान अशी साडी आहे, एकदम सुंदर आणि सुरुस्की आहे काटावरती, सुंदर असं कॉम्बिनेशन आलेलं आहे साडीचं. आणि मकर संक्रांतला साडी वेअर केल्यानंतर विचारणारच कुठे घेतली म्हणून साडी. बघा काय भारी पॅटर्न आलाय. आणि ब्लाऊज पीस पण पाहून घ्या, काही छान कॉम्बिनेशन आले. ब्लाऊज पीसावरती पण एकदम सुंदर अशा बुट्ट्या आल्यात. काठ पहा, सुरुस्की पण आहे, याच्यामुळे साडीचं गेटअप खूप सुंदर येणार आहेत आणि कलर पण अवेलेबल आहेत. सुंदर असा राणी कलर, चॉकलेटी कलरचं कॉम्बिनेशन, एकच नंबर साडी आहे. कोणाला हवे असेल त्यांनी यायचं आहे किंवा कॉल करून बुकिंग करून घ्यायची आहे साडीची. तर छान अशी साडी, मस्त अशी साडी. हिच्यामध्ये कलर बघून घ्या. हा जो आहे बेबी पिंक कलर, राणी कलरचं कॉम्बिनेशन. सुंदर असा पिस्ता कलर, पिस्ता कलरला बॉटल ग्रीनचं कॉम्बिनेशन. मोरपंखी कलर, राणी कलरचं कॉम्बिनेशन, वेली पॅटर्न आहे आणि सध्या आता वेली पॅटर्न जास्त ट्रेंडिंग चालू आहे पहा. आणि बघा वांगी कलर, वांगी कलरला कॉम्बिनेशन बॉटल ग्रीनचं आहे. छान असं कॉम्बिनेशन आलेले पहा. राणी कलर, राणी कलरला मोरपंखी काठ, एकच नंबर साडी आहे. हवी असेल तर या खरेदीला.